नमस्कार शेतकरी मित्रांनो जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्वाच्या घडामोडी तर चला शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजार भाव चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर आवक दोनशे चोवीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे एक हजार क्विंटल सर्वसाधारण दर आहे तेराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती सातारा आवक नव्वद परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे एक हजार क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंधराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी जात लोकल आवक एकोणतीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे चौदाशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंधराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी जात लोकल आवक सहाशे तेरा परिमाण कमित कमी 1000 क्विंटल कमीत कमी दर आहे एक हजार क्विंटल सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा जात लोकल आवक चाळीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे तीनशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे बाराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बावीसशे क्विंटल